Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत मान्य शरद पवारांचा आदेश शिरसावंद्य, माजी आमदार राहूल जगताप यांचे प्रतिपादन. तुतारीची उमेदवारी राहूल जगताप यांनाच, तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के यांना विश्वास. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले असतानाच श्रीगोंदा तालुक्यातील इच्छुक अनेक जण शरदचंद्र पवार यांच्याकडे चकरा मारत असून आज इच्छुकांच्या मुलाखती होऊन माजी आमदार राहुलदादा जगताप यांनाच तुतारीची उमेदवारी निश्चित झाल्याचं सुतोवाच शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष हरिदास शिर्के यांनी फोनवरून सांगितले. श्रीगोंदा शहरातील शनी चौकामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांनी फटाके फोडत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी राहुल जगताप यांचे कार्यकर्त्यांनी दक्ष टाइम्स 24ला बोलताना माहिती दिली.
तालुक्याचं लक्ष लागून राहिलेले श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघात राज्यातील हवा पाहता तुतारीला कोणाला उमेदवारी मिळेल हे शेवटपर्यंत संभ्रमावस्थेत होतं. मशालवाले म्हणायचे आम्हाला मिळेल, पंजावाले म्हणायचे आम्हाला मिळेल, पण आज 7 तारीख पवार साहेबांनी मुलाखत घेऊन तालुक्यातून 4-5 जणांच्या मुलाखती झालेल्या असून पवार साहेबांनी राहुल दादांना सुतोवाच देऊन कामाला लागा आणि तुमचं कन्फर्मेशन झालेलं आहे, तुम्ही उमेदवार आहात असं आता जाहीर केलेलं आहे. आताच भ्रमणध्वनीवरून सभापतींचा फोन आला आणि फटाक्याची आतषबाजी करायला सांगितले. आम्ही आज फटाके वाजवलेले आहेत. ते राहुल दादांना तिकीट मिळावं नाही म्हणून सगळ्यात जास्त प्रयत्न झाले. कोणाला नको पण राहुल दादाला नको, आमच्यातलं कोणालाही द्या अशी भूमिका घेणारे धृतराष्ट्र या ठिकाणी उघडे पडलेत. दादांना बी आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की इथून पुढल्या काळात स्वतः सुभा आणि स्वतः पुढे व्हा. ते जी काय 2 नंबरची टोळी आहे किंवा जिथं तुम्हाला क्षणोक्षणी अडचणीत आणणारी टोळी आहे यांना खऱ्यासारखं बाजूला ठेवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय हरिदास आबा शिर्के यांनी आत्ताच सांगितलं की आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाची राहुलदादा यांना फायनल झालेले आहे. परंतु नवरात्राचा उत्सव आहे, या पाचवी माळ आहे आणि आज ह्या पाचव्या माळेला आम्ही या ठिकाणी उमेदवारी फायनल झाली याचे फटाकडे वाजवलेत. हे फक्त उमेदवारी फायनल नाही तर राहुलदादा आज मितीला आमदारच झालेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुतारी गटा तुतारी चिन्हावर लढण्यासाठी सगळेजण इच्छुक होते आणि त्यासाठी राहुलदादांना ती उमेदवारी मिळू नये यासाठी अनेक जण देव पाण्यात टाकून बसले, ठेवून बसले होते. परंतु पवार साहेबांनी राहुलदादांवरच विश्वास टाकला आणि त्यांना उमेदवारी फायनल केली आणि राहुलदादांवर जवळपास नगर तालुका असेल, श्रीगोंदा तालुका असेल, सर्व मतदारांचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि राहुलदादा प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आम्हाला विश्वास आहे. आणि आम्ही पक्षाच्या वतीनं पवार साहेबांचं, श्रेष्ठींचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला राहुलदादाच्या रूपाने एक चांगला उमेदवार दिला. धन्यवाद. राहुल दादा यांचा.
आज मुलाखती होऊन माजी आमदार राहुल जगतापांना तुतारीची उमेदवारी जाहीर झाल्याचे कार्यकर्ते सांगत असले तरी अण्णासाहेब शेरार, टिळक भोस, श्रीनिवास नाईक, बाबासाहेब भोस आदींच्या मुलाखती झाल्या. अनुराधा नागवडे या इच्छुक असून त्यांचे नाव तुतारीच्या यादीत कसे असा प्रश्न उपस्थित होतो. आज त्या मुलाखतीस अनुपस्थित राहिल्या. यांच्यातून जगतापांना कामाला लागा, उमेदवारी तुम्हालाच असल्याचं पवार यांनी सांगितल्याचं अधिकृत सूत्राकडून समजते आहे. तरी शरद पवार ऐनवेळी काय गुगली घेतात हे पाहणे औत्सुकतेचे ठरणार आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.